नमस्कार, Asha lifestyle तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नाचणीची चपाती. तर नाचणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि गिरणीमधून बारीक दळून आणायची. त्याच्यात छान अशा मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगलेल्या चपात्या तयार होतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे छानपैकी कमी तेलामध्ये टम्म फुगलेली मऊ लुसलुशीत अशी चपाती बनवलेली आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये 1 कप पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. तर पाण्याला चांगली आता खळखळून उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये आपण आता पीठ घालून घेणार आहोत. तर इथे मी नाचणीचं 1 कप भरून पीठ घेतलेलं आहे. आपण 1 कप पाणी ठेवलं, 1 कप भरून पीठ घेतले. आता 5 ते आपल्याला सुरूच ठेवायचं आहे. छानपैकी हे पीठ वाफवून घेतलं, अगदी मऊ लुसलुशीत अशा याच्यात चपात्या तयार होतात. तर बघा आता गॅस मी बंद केलेला आहे. पीठ एकत्र करून घेऊया आणि याच्यावरती आपण 7 ते 8 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 7 ते 8 मिनिटांसाठी आपण छानपैकी पीठ वाफवून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण एकत्र करून घेऊ आणि एक ताटामध्ये मळून घेण्यासाठी काढून घेऊया. तर नाचणीचे आपण खूप असे पदार्थ बनवू शकतो आणि ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आपले हाडं मजबूत होण्यासाठी सुद्धा आपल्याला नाचणीचे पदार्थ खूप फायदेशीर ठरतात. रक्तातील साखरेची पातळीसुद्धा आपली नियंत्रणामध्ये राहते. तर आपण वजन जर कमी करायचं असलं आपल्याला तर ही नाचणी खूप फायदेशीर आहे आणि याचे खूप असे पदार्थ आपण बनवून खाऊ शकतो. धिरडे बनवू शकतो, भाकरी बनवू शकतो किंवा याचं आंबील देखील बनवू शकतो. तर खूप असे पदार्थ आहेत नाचणीपासून तयार करण्यासाठी. आता आपण हे पीठ याच्यामध्ये ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे कोमटच आहे, आपण मळून घेऊया. तुम्हाला जर वाटलं तर थोडाफार थंड पाण्यामध्ये हात बुडवून देखील तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता, पण जास्त करून थंड पाणी वापरायची सुद्धा गरज पडत नाही. आपण पाणी अगदी योग्य ठेवलेलं आहे. 1 कप पिठासाठी आपण 1 कप पाणी वापरलेलं आहे. छान असं पीठ आपलं वाफवून तयार झालेलं आहे. आता हे मळून घेऊया. तर बघा पीठ छानपैकी इथे अगदी मस्त मळून झालेलं आहे. आपल्याला थंड पाण्यामध्ये हात बुडवायची सुद्धा गरज पडलेली नाही. आता हे पीठ मळून घ्यायचे आणि याच्यात छान अशा मऊ लुसलुशीत आपल्याला चपात्या बनवून घ्यायच्या आहे. तर नाचणी आपण जर आहारामध्ये समावेश केला तर आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर ठरते आणि नाचणीमध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं, त्याच्यामुळे नाचणी नक्की खाल्ली पाहिजे ना, आपल्या शरीरामध्ये नक्की नाचणीचे पदार्थ गेले पाहिजे. तर बघा आता पीठ मळून झालं की आपण गोळे तयार करून ठेवूया.
आता पिठाचे
आता मस्त पीठ आपलं झालेलं आहे. लगेच आता आपण याचे पिठाचे गोळे तयार करून घेऊया आणि चपात्या लाटून घेऊया. तर खूप सोप्या पद्धतीने झटपट तयार होणार आहे. तुम्ही संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा घेऊ शकतात. तर नाचणीचे खूप असे पदार्थ आहेत की आपण ते अगदी कमी तेलामध्ये सुद्धा बनवू शकतो. तर अगदी थोडंसं तेल लावणार आहेत आपण. तर बघा मी अशा पद्धतीने इथे पिठाचे गोळे तयार करून ठेवले. अगदी 1 चमचा भरून तेल घेतले आणि नाचणीचं कोरडं पीठ लावण्यासाठी घेतले. थोडं थोडं पीठ लावूया आपण, गरज पडेल तसं. आता पोळपाटावरती आपण पिठाचा जो गोळा करून घेतलाय तो छान असा मळून घ्यायचा आणि एक जीव करून घ्यायचा आहे. तर आपण जसं चपातीला तेल लावतो तसं याला मी अजिबात तेल लावणार नाही. आपल्याला अगदी कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे. आता आपण याची मस्त अशी चपाती लाटून घेऊया. तर अगदी थोडं थोडं कोरडं पीठ घालायचं आणि लाटून घ्यायची.
चपाती लाट.
तर खूप पीठ लावायचं नाही, मग ती सफेद दिसते चपाती. तर थोडं थोडंच पीठ लावायचं आणि चपाती आपल्याला लाटून घ्यायची.
तर नाचणीमध्ये ना खूप असं कॅल्शियम असतं, लोह असतं, फायबर असतं, त्याच्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, आपले हाडं मजबूत करण्यासाठी. आणि आपण जर वजन कमी करायचं असेल, वजन कमी करण्यासाठी जर तुम्ही डाएट करत असाल तर नाचणीचा नक्की समावेश करा. मी याच्या अगोदरसुद्धा तुम्हाला नाचणीची इडली कशी बनवायची त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा बघा. ती इडलीसुद्धा नाचणीची खूप छान लागते आणि आपण त्याच्यासोबत चटणी केली होती, ती चटणीसुद्धा खूप छान लागते. कमीत कमी तेलाचा वापर आपण जे पदार्थ करू शकतो ते असे खूप सारे पदार्थ आहेत नाचणीपासून बनवण्यासाठी. तर बघा, मी छानपैकी अशी चपाती लाटून घेतलेली आहे. तर मस्त चपाती दिसते, अगदी जाड ठेवायची नाही किंवा खूप पातळ करायची नाही, मध्यम साईजची चपाती इथे मी लाटून घेतली. आता गॅसवरती आपण तवा ठेवला होता अगोदरच तापण्यासाठी, चपाती भाजून घेऊया. 10 ते 12 सेकंद आपण एक साईडने चपाती भाजून घेऊया आणि नंतर पलटी करूया. तर गॅस इथे मी फुल ठेवला आहे, फुल गॅसवरतीच आपण छानपैकी आता ही चपाती भाजून घेऊया. तर खूप तेलाचा वापर करायचा नाही, तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. थोडंसं तेल लावायचं आणि मस्त अशी चपाती आपल्याला भाजून घ्यायची. तर आता दुसऱ्या साईडने पलटी करून घेतली, दुसरी साईड देखील आपण 10 ते 12 सेकंद भाजून घेऊया आणि नंतर आता याच्यावरती आपण थोडंसं ब्रशने तेल लावून घेऊया. अगदी कमीत कमी तेल लावलेलं आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावू शकता. तर बघा, आता अशा पद्धतीने आपण छान अशा या चपात्या भाजून घेऊया. अगदी मस्त मऊ लुसलुशीत अशा या चपात्या तयार होतात आणि खायला देखील खूप छान लागतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने चपात्या नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे. पीठ आपल्याला फक्त वाफवून घ्यायचं आणि छानपैकी आपल्याला याच्या चपात्या बनवून घ्यायच्या आहे. तर बघा, आता मी दोन्ही साईडने छान अशी चपाती भाजून घेते. आपण उलटणीने अशी दाबून दाबून कडापर्यंत मस्त अशी भाजून घ्यायची. कलर बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. कोरड्या पिठाचा कमीत कमी वापर करायचा आणि छान अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची. तर आता दुसरी मी चपाती देखील तव्यावरती घालून घेतली आणि ती देखील आपण आता भाजून घेऊया. संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही या चपात्यांचा वापर करू शकता किंवा या चपात्या खाऊ शकता, खूप छान लागतील आणि पोट भरतं, लवकर पोट भरतं, जास्त वेळ आपलं पोट भरलेलं राहतं या चपात्या खाल्ल्यानंतर. तर बघा, आता मी दुसरी चपाती देखील छान अशी भाजून घेतलेली आहे. अगदी मस्त अशी फुगलेली आहे आणि ब्रशने अगदी हलक्या हाताने आपण याच्यावरती तेल लावून घेतलेलं आहे. खूप तेल लावायचं नाही, मस्त चपाती तयार होते. खूप छान असा कलर आलेला आहे आणि व्यवस्थित अशी आपण भाजून घेतलेली आहे. आता सेम याच पद्धतीने आपण सर्व चपात्या ज्या आहेत त्या भाजून घेऊया. तर बघा, आपण आता छानपैकी सर्व चपात्या आहेत त्या थोडं थोडं तेल लावू आणि भाजून घेऊया. तर संपूर्ण चपात्या आपल्या इथे बनवून झाल्यात. मी ताटामध्ये काढून घेतल्यात. अगदी मऊ लुसलुशीत अशा या चपात्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी कमी तेलाचा वापर केलेला आहे. खूप तेल लावू नका. तर बघा, अशा पद्धतीने आपली नाचणीच्या पिठापासून चपाती तयार झालेली आहेत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. अगदी मऊ लुसलुशीत अशी ही चपाती तयार झाली. तर सेम ह्याच पद्धतीने चपात्या आपल्या छानपैकी सर्व झालेल्या आहेत आणि मी तुम्हाला फोडून दाखवते. अगदी मस्त अशी चपाती झाली. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Asha lifestyle चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला भेटतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.